Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज 5 एप्रिल. 5 एप्रिल रोजी झालेल्या घटना. 2000 अभिनेत्री सुलोचना यांच्या हस्ते DD 10 या मराठी उपग्रह वाहिनीचे सह्याद्री असे नामकरण करण्यात आले. 1957 कम्युनिस्ट पक्षाने भारतात प्रथमच केरळमध्ये निवडणुका जिंकल्या आणि EMS Namboodiripad हे केरळचे मुख्यमंत्री झाले. 1679 राजारामास पकडण्यासाठी जुल्फिकार खानाने रायगडास वेढा दिला असता राजाराम रायगडावरून प्रतापगडास गेले. पुढे प्रतापगडासही शत्रूने वेढा दिल्यावर राजारामास पन्हाळावर जावे लागले. 1664 राष्ट्रीय समुद्री दिवस. 1999 भारताच्या मालकीचं पहिलं जहाज SS loyalty लंडनला रवाना झालं. 2000 जळगाव नगरपालिकेच्या 17 मजली इमारतीचे उद्घाटन झाले. 1949 भारत स्काउट गाईडची स्थापना झाली. 5 एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 2000 आयुष महेश खेडकर भारतीय अभिनेता यांचा जन्म. 1983 शिखा ओबेरॉय भारतीय अमेरिकन टेनिसपटू यांचा जन्म. 1969 रवींद्र प्रभात भारतीय लेखक आणि पत्रकार यांचा जन्म. 1966 आसिफ मांडवी भारतीय अमेरिकन अभिनेते आणि निर्माते यांचे जन्म. 1916 ग्रेगरी पेक हॉलिवूड अभिनेते यांचा जन्म. 1920 आर्थर हॅले इंग्लिश कादंबरीकार यांचा जन्म. 5 एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींची मृत्यू. 1998 रुही बेर्डे चित्रपट व नाट्य अभिनेत्री यांचा मृत्यू. 2007 लीला मुजुमदार भारतीय लेखिका यांचा मृत्यू. 1964 गोपाळ विनायक भोंडे भारतीय नकलकार यांचा मृत्यू. 1922 पंडिता रमाबाई आर्य महिला समाजाच्या संस्थापिका यांचा मृत्यू. 1842 शाह सुजा दुर्रानी अफगाणिस्तान देशाचे पाचवे अमीर व्यक्ती यांचा मृत्यू. 1975 चियांग काई शेक चीन गणराज्य तैवानचे पहिले पंतप्रधान यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 5 एप्रिल इसवी सन 1663 रोजी पुण्यातील लाल महालात ठाण मांडून बसलेल्या शाहिस्तेखानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अचानक हल्ला करून खानाची बोटे छाटली. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.